महिलांना एसटी प्रवासात मिळणार सवलत बंद होणार का? उपमुख्यमंत्री शिंदेंचं स्पष्टीकरण. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एका कार्यक्रमात बोलताना राज्यातील महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना एसटीच्या बस प्रवासात दिलेल्या सवलतींमुळे एसटी तोट्यात गेल्याचे यांनी म्हटले. त्यांच्या या विधानांमुळे या चर्चांना उधाण आलं आहे. तसेच एसटीच्या प्रवासात महिलांना दिली जाणारी 50% सवलत बंद होणार नाही ना, याबाबत अनेकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले. दरम्यान मंत्री प्रताप सरनाईक यांच्या या विधानानंतर महिलांना बसच्या प्रवासात 50% सवलत बंद होणार का, यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलेलं आहे. महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना दिली जाणारी सवलत बंद होणार नाही, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. त्याचबरोबर एसटी बसच्या प्रवासामध्ये लाडक्या बहिणींना देण्यात आलेली 50% सवलत बंद होणार नाही. तसेच ज्येष्ठ नागरिकांनाही मिळणारी सवलत बंद केली जाणार नाही, असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं.